नमस्कार. आज आपण सुंदर अशी एक हिरवी चटणी तयार करणार आहोत. तर आज बाजार होता तर आपल्याला भरपूर असा पुदिना आणि कोथिंबीर आपल्याला मिळालेली आहे. तर आपण ती स्वच्छ धुवून आणि साफ करून घेतलेली आहे. तर एक मुठ्ठी मी पुदिन्याची पानं घेतलेली आहेत आणि एक मुठ्ठी भरूनच कोथिंबीर किंवा आपण सांबार म्हणतो त्याला ती घेतलेली आहे. आणि पाच सहा हिरव्या मिरच्या, थोडं अद्रक आणि जे आपण डाळवा म्हणतो तर ते अगदी एक छोटी वाटी डाळवा घेतलेला आहे आणि त्याचसोबत एक लिंबाचा रससुद्धा काढून त्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर चवीनुसार आपल्याला मीठ आणि थोडीशी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. हे सगळं साहित्य आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ह्या चटणीचा हिरवा रंग टिकून राहावा त्यासाठी लिंबू तर घातलेला आहेच, परंतु जेव्हा आपण ते मिक्सरवर फिरवतो तेव्हा ते थोडंसं जे मिश्रण आहे थोडं गरम होतं, त्यामुळे आपण त्यात बर्फाचे खडे घातलेले आहे. त्यामुळे आपल्या चटणीचा रंग पाहू शकता आपण की किती सुरेख असा आलेला आहे आणि सुंदर अशा चवीची ही चटणी तयार आहे. तर आपण भरपूर असे स्नॅक्स घरी तयार करतो. ढोकळा आहे, इडली आहे, डोसा आहे, त्याचसोबत आपण समोसा, चाट एखादी बनवतो, त्यासोबत ही हिरवी चटणी अगदी आवश्यक असते. तर आपण अतिशय साधी सोपी अशी ही हिरवी चटणी पाहिलेली आहे. अशी ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.